हॅलो हाय नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे शिर जुनी शिर्डी. मी आज तुम्हाला दाखवणार आहे की जुनी शिर्डी कशी होती आणि आत्ताची शिर्डी कशी आहे. ते तर सगळेच गेलेले आहेत, तर पाहू शकता. तर पहिल्यांदा जे होते ना कुंभार किंवा म्हणजे आपल्याकडं कासार वगैरे, तर हे जुन्या शिर्डीमध्येच आपल्याला सगळं पाहायला मिळतं. पाहू शकता इथं कासारीनबाई आहे, जेणेकरून पहिले लोक कासारी नसायचे, आता हे नाही. आणि ते भाजी मंडई आहे इथे, किती छान दाखवलं आहे, म्हणजे इतकं भारी बनवलेलं आहे ना तिथं. तर असं वाटतं की खरंच पहिल्यांदा हे असं होतं. तर हे साईबाबाचं म मंदिर आहे इथे. तर इथं नंतरला पाहू शकता की म्हणजे जेव्हा बाबा जे आहेत साईबाबा, जेव्हा ते भिक्षा मागायला जायचे तेव्हा त्यांची ही झोळी होती. भिक ते भिक्षा मागायला जायचे तेव्हा ते झोळीमध्येच भिक्षा घ्यायचे. तर पाहू शकता हे सुद्धा किती छान बनवलेलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही भिक्षा झोळी. हे काशीराम शिंपी म्हणजे कपडे वगैरे शिवायचे पहिल्यांदा, तर त्यांचं सुद्धा पाहू शकता किती स्थान म्हणजे भारी बनवलेलं आहे. तर असं वाटतं की खरंच माणूसच बसलेला आहे. तर याच्यानंतरला हे आहे की लो बाबा जे होते ते सर्वांना म्हणजे अन्नदान म्हणजे जेवण हे करायचे. तर तर हे आहे ते पाहू शकता तुम्ही. तर बाबांनी खूप काही केलेलं आहे स आपल्यासाठी किंवा म्हणजे इतरांसाठी. ते गरिबांना कधीच उपाशी झोपू नाही दिलं त्यांनी. तर हे होतं किराणा मालाचं दुकान, त्याच्या बाहेर होतं ही आहे शाळा. शाळेच्या बाहेर असती घंटा ती आहे. तर इथं ही आहे काय बोलतात त्याला, जेव्हा भांडणाचं हे असतं ग्रामपंचायत कोर्ट कचेरी ते. तर हे आहे मो शिंप सॉरी मोची, म्हणजे ते चप्पल वगैरे हे करतात ते. ती आहे. ही जी पाहताय तुम्ही ती लोहाराची भट्टी, म्हणजे आपले विळे वगैरे किंवा जे काही लोखंडाच्या वस्तू असतात ते हे केल्या जातात. तर इथं जे बा पहिल्यांदा डॉक्टर नसायचे तेव्हा हे वैद्य म्हणजे हे घरी असायचे वैद्य बुवा. तर औषधं वगैरे हे सगळे घरच्या घरीच व्हायचे पहिल्यांदा. तर रुग्णसेवा हॉस्पिटल असं हे केलेलं आहे फॅसिलिटी. तर पाहू की ते पण किती छान बनवलेले आहे. तर अब्दुल बाबा, आप्पासाहेब, कैलासवासी आप्पासाहेब तुकाराम, हे त्यांचं हे आहे. इथं पण पाहू शकतो किती छान आहे समाधी स्थान आहे हे. माधवराव देशपांडांची शाळा आहे ही. पहिल्यांदा इथे शाळा भरायची, म्हणजे शाळा त्यांनी दाखवलेली आहे की शाळा भरता पहिले कसं होतं. दासगुणांचे कीर्तन, म्हणजे लोक जेव्हा दिवसभर कामं करून यायचे तेव्हा स्वत एक संध्याकाळचा थकवा हे करण्यासाठी लोक असे कीर्तन वगैरे ऐकायला यायचे, असं दाखवलेलं आहे. तर ही बाबा आहे स साईबाबा. तर जेव्हा ते शेवटच्याला आजारी पडलेले होते तेव्हा त्यांचं ते आहे की त्यांनी सर्वांना हे केलं. तर हे पाहू शकता तुम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ?
नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अजूनसुद्धा पुढे पुढे आहे, तर तुम्ही कोणी कोणी जुन्या शिर्डीला गेले ते पण मला कमेंट्स करून सांगा. कधी गेले नसेल तर नक्की एकदा जाऊन या, खूप छान आहे पाहायला. आणि तुमच्या मुलांना मात्र नक्कीच घेऊन जा, कारण का मुलांना हे दाखवलं ना तर त्यांना काहीतरी समजेल की हे जे जुनं आहे ना ते सोनं आहे. तर खूप म्हणजे खूप भारी आहे. म्हणजे वासुदेव वगैरे किती म्हणजे लहान मुलांना हे पाहिलं ना त्याच्यातून मुलं खरंच शिकतात. पहिल्यांदा लोक असे खाली गोवरा वगैरे नव्हते, चावडी होती. म्हणजे आपल्याला बोलतात ना भांडणं वगैरे मिटवण्यासाठी पहिल्यांदा चावडी असायची, हे नसायचं. तर इथं पाहू शकता खूप सारं म्हणजे साईबाबांची हे आहे, आठवणी आहे. ही आहे साईबाबा बाबा की पुराणी शिर्डी असं बोलतात, म्हणजे जुनी शिर्डी आहे ही. खूप भारी. पहिल्यांदा बायका शेवया ज्या होत्या त्या पाट्यावरती ब करायच्या. त्याच्यानंतरला इथं पाहू शकता बाबांनी जे आहे तेल न तेल मिळालं नाही म्हणून त्यांनी पाण्यावरती दिवे पेटवलेले आहेत. परत कुंभार वगैरे हे सगळं तिथंच होतं. म्हणजे एकदम असं वाटत नाही की ते असं बनवलेलं आहे, असं वाटतं खरंच माणसंच आहे. म्हणजे जी जिते जागते नाही का आपण बोलतो, खरे खरे माणसं आहे असं आहे. तर हे बघा पहिल्यांदा लोक सकाळच्या कशा रांगोळ्या वगैरे काढायचं. रांगोळीसुद्धा पहिले आपल्या आता आहे तशी रांगोळी नस नव्हती. हे जागरण गोंधळ घालायचे. खूप म्हणजे पाहिलं ना तर अगदी डोळे भरून येतात. जे आत्ता आहे ना तेच सगळं तिथं आहे, पण ते सगळं असं बनवलेलं आहे ना ते खरं खुरं वाटतं पाहून. आणि पहिल्यांदा म्हणजे असं लग्नकार्य असू दे किंवा काय असू दे, लोक वाजत गाजत ढोलक्या वाजायच्या, पालखी सोहळा असायचे. पण आता म्हणजे सगळं बदललंय, सगळं इलेक्ट्रॉनिक डी जे आले आहे. त्याच्यामुळं आता सगळ्या प्रथा त्या परंपरा जुन्या आहेत त्या सगळ्या मोडीस मोडकीस गेलेल्या आहे. म्हणजे सगळं जुनं विसरायला लागले लोक, सगळं पावलोन पावली सगळं नवीन नवीन आल्यामुळं असं झालेलं आहे. तर इथं पाहू शकता हा आहे शिर्डीचा प्रसाद. तर आम्ही शिर्डीवरून काय काय प्रसाद आणलेला आहे. तर तिकडचा आम्हाला आहे ना ती खोबऱ्याची वडी किंवा लाडू खूप आवडतात. तर हे पाहू शकता खोबऱ्याच्या वड्या असतात, इतकं छान लागतात ना खायला, जास्त गोड नसतात. आम्ही प्रसाद ना शिर्डीला गेलो का भरपूर घेऊन येतो. लाडू तर खूपच आवडतात आम्हाला. तर कोणाकोणा आवडतात शिर्डीचा प्रसाद नक्की कमेंट करून सांगा. आणि पेरू वगैरे सुद्धा खूप आणले होते आम्ही, पेरू पण खूप छान लागतात. पण मी ओव्हर व्हॉइस काय करते, कारण का सगळा बाहेरचा तिथे लोकांचा आवाज येत होता, त्याच्यामुळं मी ओव्हर व्हॉइस केलेला आहे.
तर इथून आणलं होतं त्यांच्या मित्राकडून आम्ही तो गवती चहा. गवती चहा म्हणजे आपण चाय बनवतो त्याच्यात, तर मग त्याचं एक मी मुळं आणलेलं, त्या मुळं लावलेलं कुंडीमध्ये, ते सुद्धा खूप छान आलं. तर पाहू शकता पेरू, हे जे पेरू आहे ना ते खूप गोड लागतात शिर्डीला, म्हणजे जास्त करून पेरू जास्त भेटतात शिर्डीला. तर इकडं आमची लपवाछपी चालली होती तोंडाची, मला घेऊ नका व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला?